kalyanच्या शहाड ब्रिजवरील वाहतूक वीस दिवसांसाठी बंद राहणार आहे. तीन नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान शहाड पूल वाहतुकीसाठी बंद असेल. पुलाची दुरुस्ती आणि डांबरीकरणाच्या कामांसाठी हा निर्णय घेतला गेला आहे. दरम्यान नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी ठाणे ग्रामीण वाहतूक शाखेकडून पर्यायी मार्गाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
kalyan Murbad महामार्गावरील महत्त्वाचा वाहतुकीसाठी पर्याय असणाऱ्या shahadbridge हा तीन नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर या दरम्यान तब्बल वीस दिवस हा बंद ठेवण्यात येणार आहे. या ब्रिजची जी दुरावस्था झालेली आहे, ब्रिजवर जे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यांमुळे होत असलेले अपघाताला पाहता प्रशासनाने हा ब्रिज डांबरीकरणाचा हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या डांबरीकरणावर आता तब्बल वीस दिवसाचा हा डांबरीकरण होणार आहे आणि या ब्रिजची जी डागडुजी होणार आहे ती तीन नोव्हेंबर पासून सुरुवात होणार असून तेवीस नोव्हेंबर पर्यंत ही डागडुजी होणार आहे. त्यामुळे या मोठा निर्णय हा प्रशासनाने घेतला आहे. नागरिकांना या तेवीस तारखेनंतर हा ब्रिज वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. वाहतुकीसाठी हा ब्रिज खुला केल्यानंतर डांबरीकरण या ब्रिजचं झालेलं असेल, त्यामुळे नागरिकांना खड्ड्यांपासून मुक्तता मिळणार असून जे लहान मोठे अपघात होत होते हे देखील आता दूर होणार आहे. त्यामुळे येत्या तीन तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत वीस दिवसाचा कालावधी shahadbridge हा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय घेतल्यानंतर आता वीस दिवस या ठिकाणाची जी वाहतूक आहे ही डायव्हर्शन केलेली आहे. ही वाहतूक टिटवाला खडवली मार्गे kalyanच्या दिशेने आणि उल्हासनगर विठ्ठलवाडीच्या मार्गे kalyanच्या दिशेने अशा पद्धतीने ही वाहतूक डायव्हर्शन करण्यात आलेली आहे. त्यामुळे वाहतुकीसाठी कोंडी निर्माण होऊ नये यासाठी हा महत्त्वाचा पर्याय वाहतूक शाखेकडून देण्यात आलेला आहे. योगेश गोडे, pudhari news, kalyan.